साखरखेर्डा येथील तीन मतदान केंद्रावरील एकूण दहा बूथवर दुपारी चार वाजेपर्यंत पन्नास टक्के मतदान झाले. मतदार यादीत नाव नसल्याने मतदार गोंधळात. साखरखेर्डा सिंदखेड राजा तालुक्यातील दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळेतील मतदान केंद्रावर आज मतदानासाठी आलेल्या अनेक मतदारांना त्यांची नावे मतदार यादीत नसल्याने परतावे लागले. अशा अनेक मतदारांची नावे मतदार यादीतून गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार इथे उघडकीस आलाय. विशेष बाब म्हणजे येथील विद्यमान उपसरपंच सय्यद रफिक यांच्या कुटुंबात ते स्वतः, पत्नी, मुलगा व मुलगी असे एकूण चार मतदार आहेत. नेहमीप्रमाणे ते मतदान केंद्रावर मतदानासाठी आले असता स्वतः सय्यद रफिक आणि त्यांचा मुलगा सय्यद रोहिल या दोघांची नावे मतदार यादीतून गायब असल्याचे पाहून त्यांना धक्काच बसला. आश्चर्य म्हणजे घरातील इतर दोन सदस्यांची नावे मतदार यादीत असून त्यांनी मतदानाचा हक्क बजावला, पण ते स्वतः आणि मुलगा साहिल मतदानापासून वंचित राहिले. कुटुंब प्रमुखाचेच नाव यादीतून गायब झालं असल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. त्यांच्याप्रमाणे जवळपास पंचेचाळीस ते पन्नास जणांची नावे यादीतून गायब असल्याने त्यांनाही मतदानाचा हक्क बजावता आला नाही. आणखी दुसरी विशेष बाब म्हणजे सय्यद रफिक हे विद्यमान उपसरपंच आहेत. मागील अनेक निवडणुकीत त्यांनी मतदान केलंय. साखरखेर्डा हे सिंदखेड राजा तालुक्यातील सर्वात मोठे गाव असून येथे एकूण मतदारांची संख्या दहा हजार नऊशे बावीस एवढी आहे. आज येथील जिल्हा परिषद मुलांची शाळेतील मतदान केंद्रावर काही मतदार आले असता त्यांची नावे मतदार यादीत नसल्याचे आढळून आल्याने ते मतदार गोंधळात पडले होते. इथे असणारे तीन मतदार केंद्रात स्थापित दहाही बूथवरील मतदार यादीत अनेक नागरिकांनी आपली नावे नसल्याचं मतदानापासून वंचित राहत असल्याचे मतदारांनी सांगितले. याबाबत येथील उपसरपंच सय्यद रफिक यांनी निवडणूक विभागाचे तहसीलदार व सिंदखेड राजा निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संजय खडसे यांच्या निदर्शनास नावे वगळली असल्याचं आणून दिले. सिंदखेडचे निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संजय खडसे यांनी निवडणूक विभागाचे तहसीलदार यांना चौकशी करण्याबाबत सूचित केले. निवडणूक जाहीर होण्यापूर्वी मतदार यादी अद्ययावत करण्यात येते. त्यासाठी नवीन मतदार या तथा यादीत नावे नसणारे मतदारांनी मतदार यादीत नावे समाविष्ट करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येते. मतदार नोंदणीसाठी जनजागृती करण्यात येते. नवीन मतदारांची नावे टाकली जाऊन मतदार यादी नव्याने प्रसिद्ध करण्यात येऊन यादीवर आक्षेप घेण्यासाठी वेळ देण्यात येतो. यादी प्रसिद्ध झाल्यानंतर मतदारांनी जागरूकांनी आपले नाव मतदार यादीत आहे की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. साखरखेर्डा येथील घटनेबाबत नोंद घेतली असून योग्य ती कारवाई करण्यात येईल. संजय खडसे.
सय्यद रफीक सय्यद अक्रम साखरखेर्डा ग्रामपंचायतमध्ये विद्यमान उपसरपंच आहे. मी गेल्या चाळीस वर्षापासून माझं मतदार यादीमध्ये नाव आहे. मी नेहमी मतदान करतो, विधानसभा, लोकसभा, ग्रामपंचायत. मी साखरखेर्डा ग्रामपंचायतमध्ये दोनदा निवडून आलो, सदस्य आहे आणि सध्या विद्यमान उपसरपंच आहे. मी कुटुंबातील प्रमुख असून माझ्या कुटुंबात पाच लोक आहे. तीन लोकांचे मतदान झाले, दोन लोकांना मतदान यादीतून वगळले. ज्या कोणी हे चूक केली असेल त्यांच्यावर तहसीलदार, एस डी ओ साहेबांनी कडक कारवाई करण्यात यावी आणि मला जे मतदा मतदानापासून वंचित ठेवला त्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावा.